नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी येथे निर्भया पथकाची भेट व मार्गदर्शन. मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी निर्भया पथक यांनी श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेयास भेट देऊन विद्यार्थी विद्यार्थिनींच्या अडचणी समजून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ धायटी संस्थेचे मार्गदर्शक व सेवानिवृत्त IFS अधिकारी श्री माणिक भोसले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या व निर्भया पथकाच्या प्रमुख श्रीमती चव्हाण मॅडम होत्या. तसेच श्रीमती जुंदळे मॅडम, श्री नकाते साहेब तसेच पोलीस मित्र व सर्पमित्र श्री संदेश पलसे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक स्वर्गीय रामदास भोसले गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या प्रशालयातर्फे सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना श्रीमती चव्हाण मॅडम यांनी निर्भया पथकाचे कार्य काय आहे हे सांगितले. विद्यार्थी विद्यार्थिनींना अडचणी असतील तर त्यांचे निराकरण करून त्यांचे संरक्षण करणे हे आमचे प्रमुख कार्य आहे. तसेच विद्यार्थ्यांना कायद्याची माहिती देणे हे आमचे प्रमुख कर्तव्य आहे असं सांगितलं. तसेच कायद्याबद्दल माहिती देत असताना पोक्सो कायदा हा 18 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या मुले मुली यांच्यासाठी असतो असं सांगितलं. प्रत्येकाने स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींनी होणाऱ्या त्रासाबद्दल आई वडिलांना, मोठ्या भावाला किंवा वहिनीला सांगणं गरजेचं आहे. चुकीच्या गोष्टींमध्ये गुंतू नका, वाहत जाऊ नका असं सांगितलं. कायद्याची माहिती असणं काळाची गरज आहे. भविष्यात तुम्हाला कोण बनायचं आहे हे निश्चित ठरवून त्यानुसार अभ्यास केला पाहिजे असं सांगितलं. तसेच कुंभार साहेब यांनी मार्गदर्शन करताना मोबाईलचा चुकीचा वापर करू नका, त्याचा दुरुपयोग करू नका. त्याचबरोबर स्टिंग हे पेय आहे ते घेऊ नका हे उदाहरण देऊन विद्यार्थ्यांना पटवून दिले. शिवाय तुम्हाला जर काही अडचण आली तर आपत्कालीन नंबरवरती फोन करा असंही विद्यार्थ्यांना त्यांनी आवाहन केलं. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना श्री माणिक भोसले यांनी जीवन एकदाच मिळतं, पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही, चांगले शिक्षण घ्या, सर्व्हिस करा, सर्व्हिस करणं म्हणजे सेवा करणं, चांगलं नागरिक बना. या कार्यक्रमावेळी गावातील पुरुष पालक वर्ग व महिला पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार जगताप सर, संस्थेचे सचिव श्री संजय भोसले सर तसेच सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक श्री सुनील लिगाडे यांनी केले, तर आभार सहशिक्षक श्री केशव मोरे सर यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष शेडगे, CBS news Marathi, Sangola.